पोषण ट्रॅकरमध्ये हजेरी भरायची आहे, परंतु फोटो काढल्याशिवाय हजेरी भरता येत नाही आहे. सकाळी लवकर मुलं लवकर येत नाहीत, त्यामुळे फोटो लवकर काढता येत नाही व फोटो काढल्याशिवाय हजेरी भरता येत नाही. तर मी तुम्हाला सांगते की लवकर हजेरी कशी भरून घेता येईल. चला, हे पहा, इथं आपली शाळा ओपन करून घ्यायची आहे. ओपन बटनावर टच करायचं, ओके. शाळा ओपन करायची असली तर ओके करायचं, नसली ओपन करायची तर कॅन्सल करायचं. तर मला ओपन करायची आहे, चला मी दाखवते. ओपन केली आहे. हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला इथे दिसेल. हे पहा, चिल्ड्रन्स ग्रुप्स फोटो. आणि हा फोटो घेतल्याशिवाय इथे इथे चिल्ड्रन्सच्या जागेवर फोटो घेतल्याशिवाय ही हजेरी भरता येत नाही. तर मग तुम्ही काय करायचं आहे, तर त्याच्यावर टच करायचं आहे, चिल्ड्रन्स फोटोच्या जागेवर टच केलं. हे पहा, तुम्हाला असं दिसेल. समोरच मुलाचा चेहरा आला पाहिजे, अंधार नाही आला पाहिजे, अँगल समोरच आला पाहिजे मुलांचा, डिस्टन्स खूप नाही आला पाहिजे. हे पहा, असं दिसेल तुम्हाला. हे पहा, आणि मग नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला इथे खाली पहा दोन ऑप्शन्स आहेत. आधी आधी हे ऑप्शन नव्हतं, आधी डायरेक्ट इथं प्रोसीड प्रोसीड होतं. मग त्याच्यामुळे आधी फोटोच घ्यायचा होता, नंतरच ते नंतरच हजेरी भरायची होती. तर आता आपल्याला इथे आहे ना स्किप ऑप्शन आलेले आहे, स्किप. तर स्किप ऑप्शन आलेला आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, स्किप ऑप्शन दाबायचं आहे. स्किप ऑप्शन दाबल्यानंतर मग हे पहा, मी प्रोसीडवर दाबले ना, मग तुम्हाला फोटोच काढावा लागेल. हे पहा, तुम्हाला.